तर आपल्या गावातली जी देवता आहे श्री मुंब्रादेवी, त्या मुंब्रादेवीचं दर्शन करून आपण पुढे निघूया. वाव, आपण थोडा समुद्र दर्शन पण करून जाऊया. आणि हे एक मंदिर आहे श्री स्वामी समर्थ मठ, हे नवीनच बांधलंय. हे बघा गवळदेव प्रसन्न. आणि हा बघा आपला भला मोठा अरबी समुद्र आपल्या गावातला, आपल्या स्वतःच्या गावातला भला मोठा समुद्र. आणि इकडे आपल्या गावातल्या लोकांच्या जागा पण आहेत. ते तिकडे काकांचं घर आहे वाळूमध्येच. आणि हे बघा हा समंत समुद्र. आणि या समुद्राच्या बाजूचं मुख्य आकर्षण म्हणजे हे सुरूची झाडं. हा रस्ता जुना नव्हता, हा नंतर बांधला गेला जेव्हा अ, या समुद्राच्या बाजूचं सुशोभीकरण करण्यात आलं किंवा इकडनं जो रस्ता होता तो काढण्यात आला.